बघा, अशा पद्धतीने मी हे शिवलेलं आहे. पर्सवाणी आहे, आपण हे कुठेही कॅरी करू शकतो. बघा, हे असं उघडायचं आणि इथे मी असे हे 4 कप्पे बनवलेत, 1 2 3 4. ह्याच्यामध्ये तुम्ही काही पण म्हणजे समजा तुमची औषधं वगैरे म्हणा किंवा ज्वेलरी वगैरे म्हणा, हे तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून प्रवासात जाताना घडी घालून घेऊन जाऊ शकता. किंवा तुम्हाला जर घरातल्या घरात अडकवायचं असेल तर इथे हँड बंद पण केलेलं आहे. हे असं अडकून ठेवून ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे आपल्या घरातल्या वस्तू, समजा आपले चैनी रनर असेल, बटन असेल, छोटं मोठं वस्तू असतील, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून चेन लावून ठेवू शकता. आणि प्रवासात जाताना हे बघा, हे असं घडी घालून घेऊन जाऊ शकता. कसं आहे, छान आहे ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शिवून घेतलेला आहे. आता त्याचं माप आहे 28 इंच बाय 7 इंच. 28 बाय 7 इंचाचा हा पीस मी घेतलेला आहे. आता तो जर आपण बाजूला ठेवूया. आता हे प्लॅस्टिकचे असं आपण नाही का साडी, आपल्याकडे साडी वगैरे पॅकिंग करून येतं, त्याचं मी असं कागद घेतलेलं आहे. त्याचं माप आहे 5 इंच बाय 7 इंच. 5 बाय 7 इंचाचे मी हे 4 पीस घेतलेले आहेत. आता 1 2 3 आणि 4. ठीक आहे. आणि त्याला असं खालनं आहे ना पायपिंग करून घेतलेली आहे. अस्तरच्या कापडाने मी पायपिंग करून घेतलेली आहे. हो का? म्हणजे आपल्याला चेन लावायला हे करू. फक्त हा जो एक पीस आहे ना त्याला खालनं पायपिंग केली नाही, कारण की तो आपला कापडावर येणार आहे. तर आता हे जे 4 पीस आहे ना बघा, ते असे ठेवायचे. आणि आता चेन घेतली मी, चेनमध्ये रनर ऑलरेडी घातलेला आहे. बघा, इथे हे असं ठेवून थोडीशी मोठी चेन म्हणजे घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला नीट शिवता येईल. हो का, इथे चेनी सगळ्या एका बाजूला आल्या पाहिजे, म्हणजे रनर सगळे एका बाजूला आपले आले पाहिजे. त्याच्यावरती हे आणि परत हे बघा, अशा पद्धतीने हे चारी आपण चेन ह्यांना शिवून घेणार आहोत. इथे एक, इथे एक, इथे एक अशी शिलाई मारायची. बघा, इथे एक आणि इथे एक चेनवर, परत ही दुसरी चेन घ्यायची आणि ह्याला अशी शिलाई मारायची. असे हे 4 पीस आपण शिवून घेणार आहोत. एका एका ह्याला खालती पायपिंग नाही केलेली, ते आपल्याला शेवटी लावायचं आहे हा कप्पा, आणि वरती सगळ्यात कप्पा असा चेनीचा येईल. आता हे कसं लावायचं ते मी सांगते तुम्हाला. आता आपला हे जे मेन पीस आहे ना तसा उलटा ठेवायचा आणि त्याच्यावर आपण हे ठेवणार आहोत आणि असं 3 बाजूने शिवणार आहे. पण आता शिवायच्या आधी काय करायचं आपल्याला, इथे ना वेलक्रो लावणार आहोत आपण.
इथे ना आपल्याला असं मी 2 इंचचा वेलक्रो कापून घेतलेला आहे आणि तो मी इथे अशी शिवणार आहे. ठीक आहे. आता त्यासाठी आता हा इथं हा पहिला वेलक्रो झाला, पण दुसरा वेलक्रो कसा लावायचा आहे बघा. आता हे इथे ठेवायचं आणि असं घडी घालायचं आपल्याला. बघा, ठीक आहे. असं घडी घालायचं आणि घडी घातल्यावर हे कुठं येतं बघा, कुठं येतं तिथे त्याला आपण मार्किंग करून घेणार आहोत. इथे एक वेलक्रो आणि इथे म्हणजे आता इकडे एक येणार असा आणि इथे असा पहिले आपण हे वेलक्रो शिवून घेणार आहोत. ठीक आहे. बघा, हे अशा पद्धतीने हा आपला वेलक्रो शिवून घ्यायचा. इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे तुम्ही. आता हे जे आहे ना पहिले आपलं हे जे झाकण आपण लावणार आहे ते तुम्ही असं सरळ पण ठेवू शकता किंवा जर तुम्हाला असा गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही गोल आकार पण देऊ शकता. पण आता मी काय करणार आहे हे बघा, इकडनं 1 इंच आतमध्ये मार्किंग करायचं आणि इकडनं 1 इंच असं आतमध्ये, इथून 1 इंच आतमध्ये आणि इकडं असं 3 इंच घ्यायचं आणि इकडनं पण 3 इंच घ्यायचं आहे. आणि मग हे असे कोणे मी हे कापून घेणार आहे. ते बरोबर समोर आले का बघायचं. आता इथे आणि इकडच्या बाजूला आपण वेलक्रो लावून घेऊया. ठीक आहे, ठेवायचे आणि आपण हे शिवून घेणार आहोत. हो का, हो का, इथून हे चैनीपासून असे 3 बाजू शिवून घ्यायचे आहेत. ह्या 3 बाजू ही शिवायची इथे आणि मग ही 1 2 3 ह्या चारी बाजू शिवून घ्यायच्यात. आणि चारी बाजू शिवून झाल्या ना तर मग परत इथे एक एक हिथे एक शिलाई मारायची, इथे एक शिलाई मारायची ह्याच्यावरती, परत ह्याच्यावरती एक शिलाई आणि ह्याच्यावरती एक शिलाई मारायची. म्हणजे हे तुमचे कपडे सेपरेट होतील. ठीक आहे, नीट लक्ष द्या. पहिल्यांदा हे चारी बाजू शिवून घ्यायच्या, नंतर मग इथे खालती ह्याच्या इथे शिलाई मारायची, इथे शिलाई मारायची नाहीये, इथे शिलाई मारायची ह्या चैनीच्या वरती. ठीक आहे, चला तर मग शिवून घेऊया.
तर आता काय करायचं, मी अशी एक छोटीशी पायपिंग केली आहे आणि ह्या ती अशी हे करून इथे अशी बरोबर मधोमध आपण शिवून घेणार आहोत. इथे असं ह्या आतल्या बाजूला ठेवून इथे शिवायचे आहे. हे झालं. आता हे शिवून झालं की मग काय करायचं, अजून एक इंचाचं असं कापड घेऊन त्याची अशी पायपिंग करायची आणि ती इथे चैनीवर ठेवून शिवून घ्यायची. इथे कसं आपण शिवलंय त्याप्रमाणे हे इथे असं शिवून घ्यायचं आहे. म्हणजे हे जरा व्यवस्थित दिसेल. आणि मग सगळ्या बाजूनी असल्या कापडाने आपण पायपिंग करून म्हणजे हे इथे सगळीकडे पायपिंग करून घ्यायची आहे. कळलं ना? हो का, हा जो हे आहे पायपिंग केलेलं ते असं हे दुमडायचं आणि हे असं आतल्या बाजूने पहिल्यांदा हे शिवून घ्यायचं. हे शिवून झाल्यावर इथे अशी ही छोटीशी पायपिंग करून इथे चैनीवर ठेवून शिवून घ्यायचं. आणि मग सगळ्या चारी बाजूनी पायपिंग करायचं. हो का, खूप सुंदर असा हा आणि बनवायला पण खूप साधा सोपा पद्धतीने आपण बनवलेला आहे. आणि हो का, असं तुम्ही हे असं बंद करून प्रवासामध्ये नेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये छोट्या मोठ्या आपल्या औषधं वगैरे म्हणा किंवा काही ज्वेलरी वगैरे म्हणा ती घेऊन अशी घडी घालून तुम्ही आपल्या बॅगमध्ये ठेवू शकता. कसं वाटलं मग व्हिडिओ आवडला ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.